दिनांक 26/10/2025 रोजी रात्री 9 ते दिनांक 27/10/2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान देवपूरमधील श्रीरंग कॉलनीतील प्लॉट नंबर 12वरील घराचे लाकडी दरवाजाचे कुलूप तोडून घरातून रोख रक्कम व चांदीचे दागिने चोरी केल्याने देवपूर पोलीस स्टेशन येथे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच लागलीच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे तसेच पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 28/10/2025 रोजी धुळे शहरातील धुळे शिरपूर महामार्गावरील साई किशन हॉटेलच्या समोरून सराईत गुन्हेगार प्रकाश उर्फ शिवा विजय पावरा, वय 25 वर्ष, राहणार तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन चोरी केलेल्या रकमेपैकी खालील वर्णनाचा व किमतीचा मुद्देमाल काढून दिलाय.
Ready sir.
दिनांक 26 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर या दरम्यान श्रीरंग कॉलनीतील प्लॉट नंबर 12 येथील एक घर आहे, तेथील फिर्यादीचे दुकान हे बंद असल्याचे बघून पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी दुकान घरफोडी झाल्याची कंप्लेंट देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेली होती. सदर तक्रारीमध्ये एकूण 21,200 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. त्यामध्ये 14,700 रोख रक्कम आणि काही चांदीचे दागिने अशी फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व देवपूर पोलीस स्टेशन असे संयुक्तिक दोन टीम तयार करून त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेण्याचे कामकाज सुरू झालेले होते. एका ठिकाणी CCTV footage मिळाल्यानंतर त्या फुटेजमधील जो इसम त्याचा चेहरा क्लिअर करून AIच्या माध्यमातून क्लिअर करून व त्याची ओळख पटवून त्यानंतर त्याला असलेल्या ठिकाणाहून शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेतल्यानंतर त्याने सदर घरफोडी केल्याची कबुली दिलेली आहे आणि कबुली दिल्यानंतर त्याने मुद्देमाल हा सुद्धा त्याने काढून दिलेला आहे. एकूण 21,200 रुपयाचा मुद्देमाल त्याने जप्त करून दिलेला आहे. सदर आरोपी विरुद्ध आत्तापर्यंत एकूण 9 गुन्हे हे घरफोडीचे दाखल आहेत. सदर आरोपी प्रकाश उर्फ शिवा विजय पवार, वय 25 वर्ष, हा तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यातील असून त्याच्या विरोधात यापूर्वी सुद्धा शहादा, चोपडा, धुळे या ठिकाणी घरफोड्यांचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीने या व्यतिरिक्तही अजून काही घरफोड्या केल्या आहेत का याचा सखोल तपास करून त्याला पुढील गुन्ह्यांमध्ये सुद्धा चोरी केलेले मुद्देमाल आणि त्याचे इतर साथीदार असा शोध घेऊन कामगार सुरू आहे.